नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Rashtra Maharashtra.
डर के मारे भाग जाएगी और वो भाग करके।
पंच्याहत्तर वर्षीय महिला नेत्याबद्दल भारताचे पंतप्रधान हे विचार करतात. कोणत्याही देशाचा पंतप्रधान महिलांबद्दल इतका वाईट विचार कसा काय करू शकतो, असा प्रश्न भारतातील मुली महिला करतात आहे. तुम्ही इतके उपहासात्मक कसे बोलू शकता? तुमच्यात अशी निराश भावना कशी असू शकते? तुमची अशी क्षुद्र वृत्ती कशी असू शकते? यावेळी सोनिया गांधी या भारतीय राजकारणातील महान महिला नेत्या आहेत, हे भाजपमध्ये पण कोणीच नाकारू शकत नाही. आणि जेव्हा मोदी जनतेसमोर माईकवर अशा महान महिला नेत्याबद्दल इतके उपहासात्मक बोलू शकतात, तेव्हा देशातील सर्वसामान्य महिलांबद्दल त्यांचे विचार काय असतील? आणि इथूनच प्रश्न पडतो की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महिलांचा आदर करायला कधी शिकणार आहेत? हा प्रश्न तुम्ही असाही मांडू शकता की नरेंद्र मोदी महिलांबद्दल अपशब्द वापरणे कधी थांबवतील? मतं मिळवण्यासाठी तुम्ही महिलांचा अपमान कराल? मोदीजी, महिलांबाबत तुमचा हा दृष्टिकोन असेल तर लाज वाटली पाहिजे आणि लाज या शब्दालाही लाज वाटली पाहिजे. सामाजिक कार्यकर्ता असलेल्या तिस्ता सेटलवाड ह्या म्हणतात की सोनिया गांधीजी या आपल्या ज्येष्ठ महिला नेत्यांपैकी एक, एक आहेत आणि त्यांचा त्याग, त्यांचं बलिदान आणि संसदेत असलेली त्यांची प्रतिष्ठा हे प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणादायी आहे. पंतप्रधान त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने बोलले ते त्यांनाच नाही तर पंतप्रधान पदालाही शोभत नाही. किंबहुना सोनिया गांधींचा अपमान करण्यासाठी नरेंद्र मोदींनी आपलाच पक्ष भारतीय जनता पक्षाला भगोड्याचा पक्ष म्हणून संबोधलाय. कारण त्यांच्यामध्ये त्यांच्या मते लोकसभेऐवजी राज्यसभेतून खासदार होणारे लोक हे भगोडे आहेत. हा नरेंद्र मोदींचा युक्तिवाद आहे ना? आम्ही यावर पण येऊ. त्याआधी रायबरेली जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाचे दृश्य बघा. पंच्याहत्तर वर्षीय महिलेसोबत नरेंद्र मोदींचा निर्लज्जपणा अधिक स्पष्ट होईल. राहुल गांधींचे नॉमिनेशन होणार होते. तिथे पोहोचल्यानंतर सोनिया गांधींनी आपल्या अर्ध्या वयाच्या अधिकाऱ्याला हात जोडून अभिवादन केले. दोन सेकंद थांबल्यानंतर त्या वळतात आणि दरवाजाकडे पाहतात आणि नंतर एक एक पाऊल टाकत दरवाजाकडे जातात.
कारण काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे खोलीत पोचले नव्हते. बाहेर खूप ऊन आहे व खरगे यांचे वय एक्क्याऐंशी असल्यामुळे त्या काळजीत होत्या. जेव्हा खरगेजी खोलीत आले तेव्हा सोनियाजींनी त्यांना बसायला सांगितलं आणि जोपर्यंत खरगेजी बसत नाही तोपर्यंत सोनिया गांधी सुद्धा उभ्या राहतात. खरं तर सोनिया गांधी आरामात बसून खरगेजींची वाट पाहू शकल्या असत्या, पण त्या उभ्या राहिल्या. याला म्हणतात शिष्टाचार. पार्टी व संसदीय राजनीतीमध्ये त्या खरगेपेक्षा वरिष्ठ आहेत, पण त्या माणुसकी आणि शिष्टाचार दोन्ही गोष्टी विसरलेल्या नाही. पण राजकीय विरोध आणि महिलांना घेऊन एकदम पुअर विचार करणारे नरेंद्र मोदी एका पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेसाठी, जिचं आजकाल आरोग्य पण ठीक राहत नाही, तिच्यासाठी अशा प्रकारची भाषा वापरणं, यावरून नरेंद्र मोदींचे संस्कार दिसून येतात.
आता इनकी सबसे बड़ी नेता चुनाव लड़ने की हिम्मत नहीं करेगी, वो डर के मारे भाग।
लाज वाटते आणि फार वाईटही वाटते की देशाच्या एका एवढ्या मोठ्या महिला नेता आणि आपल्या सोबतच खासदाराबाबत इतके निर्लज्ज भाषा वापरणारे, इतके निर्लज्ज विचार ठेवणारे भारताचे पंतप्रधान आहेत. पण मोदी तर गर्वाने सांगतात की अशी सडकछाप भाषेचा वापर मी फक्त सडकछाप सभेमध्येच करत नाही, तर संसदेत सुद्धा मी अशी सडकछाप भाषा वापरतो. हे फारच भयानक आणि भीतीदायक आहे. जरा विचार करून पहा, असे विचार ठेवणारा, महिलांबद्दल असे विचार ठेवणारा माणूस हा भारताचा पंतप्रधान आहे आणि महिलांसाठी एवढ्या निर्लज्ज भाषेचा वापर त्यांनी काही पहिल्यांदाच केलेला नाहीये. शशी थरूर यांच्या पत्नीला स्वर्गीय सुनंदा पुष्कर यांना त्यांनी दहा वर्षापूर्वी पचास करोड की गर्लफ्रेंड असं म्हटलं होतं. त्यांची अक्षरशः किंमत लावली होती. आणि सोनिया गांधी यांना तर त्यांनी याच्या आधी जर्सी गाय असं पण म्हटलं होतं, काँग्रेसची विधवा असं पण म्हटलं होतं. आणि एवढंच नाही तर पंतप्रधान पंतप्रधान बनल्यानंतर त्यांनी संसदमध्ये काँग्रेसच्या खासदार आहे रेणुका चौधरी यांच्या हसण्यावर म्हटलं होतं की यांचं हास्य ना ते ताडका राक्षसी सारखं आहे.
आणि हेच आहे नरेंद्र मोदी यांचे खरे विचार, की ते महिला खासदाराला जर्सी गाय म्हणू शकतात, काँग्रेसची विधवा म्हणू शकतात, एका केंद्रीय मंत्र्याच्या पत्नीला किंमत लावू शकतात, पचास करोड की गर्लफ्रेंड म्हणू शकतात. मग महिला सन्मानाला घेऊन त्यांच्या या पाखंडी विचाराबद्दल सांगायला आणि ऐकायला उरतच काय? पण प्रश्न याच्याही पुढचा आहे. त्यांचे हे विचार नुसतं सोनिया गांधी, सुनंदा पुष्कर, रेणुका चौधरी फक्त यांच्यासाठीच नाहीये, तर
था इनकी सबसे बड़ी नेता चुनाव लड़ने की हिम्मत नहीं करेगी, वो डर के मारे भाग जाएगी। और वो भाग करके राजस्थान गई और राजस्थान से राज्यसभा।
जरा आता दोन हजार चौदाचं इलेक्शन आठवा. स्मृती इराणी हरली होती, तरी पण मोदींनी तिला राज्यसभेत आणलंच आणि खासदारच नाही तर एक बारावी पास असलेल्या नेत्याला शिकल्या सवरल्या लोकांसाठी असलेल्या मनुष्यबळ विकास मंत्रालयाचा मंत्री सुद्धा बनवून टाकलं. तर मग काय मोदीजींच्या नजरेत स्मृती इराणी भिवून पळून आली होती का? अरुण जेटली हे सुद्धा इलेक्शन हरले होते आणि मग ते राज्यसभेत आले आणि मग मोदींनी त्यांना वित्त मंत्री बनवले. तर मग काय मोदीजींच्या नजरेमध्ये जेटली हे भगोडे होते का? आता ज्योतिरादित्य सिंधिया सुद्धा इलेक्शन हरले होते आणि त्यांना पण मोदीजींनी राज्यसभेत आणलं आणि मंत्री बनवलं. तर मग आता मोदीजी सिंधियांना पण भगोडा म्हणतील का? आता निर्मला सीतारमण यांनी पण कधीच जनतेचा सामना केला नाही, तर मग मोदीजी तर त्यांना सगळ्यात मोठे भगोडे म्हणतील. विदेश मंत्री एस जयशंकर यांना तर स्वतःच्या तामिळनाडू मधले लोक ओळखत सुद्धा नाही. ते जर तिथले इलेक्शन लढले, अगदी स्थानिक स्थानिक पंचायतीचं सुद्धा इलेक्शन लढले तरी त्यांची जमानत जप्त होऊन जाईल. तर मग काय मोदीजी त्यांना पण भगोडा म्हणतात का? हार्दिक हार्दिक सिंग पुरी पूर्ण जन्मभर जनतेपासून दूर राहिले आणि मोदी त्यांना मंत्री बनवत राहिले. तर मग आता असं मानायला काही हरकत नाही की मोदी त्यांना पण भगोडा मानतात. आणि आता जरा विचार करा की मोदीजी राज्यसभेत जाणाऱ्या आपल्याच पार्टीच्या महिला खासदार आणि दुसऱ्या महिला खासदारांविषयी कसे विचार ठेवतात? त्यांना चक्क भगोडा म्हणतात. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच असं कोणी पंतप्रधान आहे जे आपल्या पार्टीला भगोडा पार्टी म्हणतात. आणि जर नाही तर मग हा विचार फक्त सोनिया गांधींसाठीच आहे का?
मोदी फक्त सोनिया गांधींसाठीच, रेणुका चौधरींसाठीच असे विचार ठेवत नाही, तर पत्रकारिता आणि लोकशाही या मूलभूत संकल्पनांबाबत त्यांची विचारसरणी अतिशय भीतीदायक आहे. मोदीजी म्हणतात की आता कोणत्याही ओपिनियन पोलची गरज नाही आणि एक्झिट पोलची गरज नाही. मग ते असं पण म्हणतात की मी त्यांना खूप दिवसांपूर्वी पासून सांगत आलो आहे की देश सांगतोय की निकाल स्पष्ट आहे, असं मोदीजी म्हणतात. मग आता निवडणुकीची गरजच नाहीये, मोदींना हात दाखवून विजयी घोषित करावे. सुरत पासून खजुराहो आणि इंदोर पासून त्यांचा हा प्रयत्न आपण पाहिला. मोदीजी पुन्हा पंतप्रधान होतील आणि वयाला पराभूत करून पुढची शंभर वर्षे पंतप्रधान राहतील, पण महिलांबाबतची त्यांची ही असभ्य विचारसरणी सद्गुणीत कशी बदलणार? रस्त्यांपासून संसदेपर्यंत स्त्रियांबद्दल अत्यंत वाईट बोलणारे असे पंतप्रधान भारताच्या इतिहासात नोंदवले जातील असे म्हणायला हरकत नाही. आता फक्त एवढंच, परत भेटू एका नव्या विषयासोबत. तुम्हाला काय वाटते आजच्या या विषयाबद्दल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा.